बा जो राजा. अरे खरं काय आणलंस? अरे अरे तू स्वप्न पडायला आलास ना का चिरत असायला? ए ह्याला कुणी बोलवलं रे? हा
मिळाला तो आपल्या वाडीत याची कारणच हवी असतात त्याला.
ए बाबा तू घराशी जा आपला, जा घराशी, आमची कामं करतो आम्ही, जा तू. मी आलास
अरे आता वाडी परमाने यायचं म्हणजे रिकाम्या हातानं कसं यायचं?
हा घेऊन आलास
हा, अरे तुमचं कधी आता वाडकरी येणार, मग तुम्ही कधी झाड शोधणार, मग कधी शोभना पाडणार.
मग
या या शानक्या शानक्या उडवू तरी या.
शाणक्या काय त्या माहिताच आहे तर चांगलं चोख झाड शोध या नको, स्वप्नाच आहे ना तर भाऊ शोधतोय तर बरोबर आहे.
अहो ता काय दिसतंय रे तिकडे, ता तिकडच्या अंगाला?
अरे झाड म्हणजे ह्यालाच दुसरे हवं. हा अरे ह्याच्या अंगात काय कमी झाडं असतात काय? सध्या कुठलं झाड आहे रे? ऐनाचं का चिमणीचं?
अरे मला माहिती आहे ह्याचं नवीन झाड.
कोण रे?
अरे तर निकिता परटवण्यावरलं.
बाय माझे काय सांगतोस का?
होय.
होय काय रे? हा अरे तेव्हाच हा गावाला धाव घेत असतो.
मग
हा
मियाला. अरे बा ए, तू माझ्यावर येऊ नको हा सारखा सारखा. तुझा असा जवाटा उठवीन ना एक दिवस, मग बोलू नको मला काय.
मिळालो तुम्ही खाजिरा तोंडाचं, मिळालो वाणकच राहणार तुम्ही.
अरे वा, आता आम्हाला कुठं असं घुमार फुटतात आहे. तुझा कोम आता जून झालेला आहे. तू भाऊ संगातीत राहा, जाब जाबान्या करीत.
माझा कमजून झालाय काय? तुझ्या ढेऱ्या कशा खुटीन ना माहिती नाही तुला. हा? लाव काय फुला लाव, हा टाकीन शाप खऱ्याचा खोटा करून बोलतोय.
गावकरी मंडळी कुठं राहिली यायची होती ती पण काय समजत नाही. हे बघ वसाड एकामेकाची उनी देणी काढताय. अरे नुसती खोकीर भरती आहे वसाड्यांची. हं? ते काय टाळ्या करपवायच्याच कामाचं आहेत ते.
आबा आबा शास्त्रापुरतं आलेत. चार लाकडं नाही फुटियाची आणि संध्याकाळी गोल मारायला पहिल्या पंक्तीत.
अरे हाबा हाब काय हाबा हा बघ, हातात बघितलंस काय त्याच्या? अरे एक काल्या, अरे माणसानं अंग जोकायचा म्हणजे किती जोकायचा हं? अरे वसाड्या, ह्या काय लुमना घेऊन आलास का हातात नाही?
अहो भाऊ, वाय चाचवीन तरी.
अरे चाचवायचा चाचवशील, पण उद्या सकाळी तुझा लग्न कार्य जर करायचा म्हटला ना तर लवकर घोगऱ्या देणारच का असाच चाचवीत राहणार आहेस? हा?
काय भाऊ, एवढं सगळं पोर आहे तरी तुम्ही माझीच काढता.
अरे वसाड्या, नेमका तूच तांदळातल्या खड्यासारखा गावतोस त्याला, आता मी तरी काय करणार?
अरे तरी मी तुला सांगित होतो येताना कोयती घेऊन ये म्हणून. अरे आपण जरा वरल्या वरल्या टालक्या खरडसलेल्या असत्या.
अरे मी वाईच गंमत केली रे. <laughs> असू दे, तुमच्यानं होईल तेवढा तरी तुम्ही करा.
हो भाऊ, हा नवरदेव कुठं आहे? सकाळपासून नजरच पडलेला नाही का?
होय.
हाय हाय रे. अरे स्वप्न सांगायचीच पानकीचं पण करायचं म्हटलेलं आहे ना, तर म्हणून त्याला बाय जरा बाजारात पाठवलं आहे. तुला सामान पण आणायला हवं आहे ना. आता कसं आहे, पानकीचं पण हुरकू ना, सगळंच आपलं घास घास जेव, म्हणून तो बाय सूर्याला बाजारात पाठवलं आहे सामान आणाया.
हम्म.
सामान पण हवं आहे ना.
अरे तेव्हाच काय तर गुंतू शोधी बेस आहे मग. पण भाऊ एक विचारू काय?
हां, आता तुझा काय राहिला आहे?
अहो म्हणजे आता कोणाचं पण लग्न ठरलं ना की आपण ही आता लाकडा तोडायला येत आहोत, त्याला स्वप्ना पाडणं असं म्हणतात. तर मग आता स्वप्ना पाडताना आंब्याचं झाड का घेतो आपण? हा, आणि ही अशी झाडा बिडा तोडून ह्या निसर्गाचं आपण नुकसानच करतो ना.
ह तुला कोणी सांगितला? अरे कोकणातला माणूस हा निसर्गाचा पुजारीच आहे. अरे इथला प्रत्येक माणूस आपल्या हाताबोटांना चार तरी झाडा लावणार आणि त्यांना जीवापेक्षा जास्ती जोपासणार. आणि लग्नकार्य असो किंवा मैताला असो म्हणा, तोडून तोडून तोडणार काय तर फक्त दोन फांद्या, आणि त्या दोन फांद्यांच्या जागेवर चार ढिऱ्या आल्या ना तर त्यांना जीवापेक्षा जास्त जपणार आणि त्या झाड परत फुलवणार. हा बघा, इथला आंब्याचा एक झाड आहे ना एका माणसाला पोचतं.
अरे बरोबर बोलतात आहे भाऊ.
होय.
भाऊ नो, मी पण गेल्या वर्षी 10 कलमाची झाडं लावली आहेत.
अरे मेलं वसाड्यानो, तुम्ही तुमच्या आताच्या पिढीला काय जमणार आहे? तुम्ही 10 झाडं लावली ना तर उद्या सकाळी रस्ते बिल्डिंग आल्या ना की 100 झाडाचा खांडा करणार तुम्ही. मग कोरोनासारखं काय नाही काहीतरी असा आजार येतात, बघत लावू ना तेव्हा ऑक्सिजन कसा विकत घ्यायला लागला तो. अरे म्हणून सांगता प्रत्येकान 4 तरी झाडा लावा आणि ती जोपासा. आणि त्याची उगानिगा काय करायची आहे? अरे नुसतं एक वेळ जाऊन झाडाच्या मुदाशी मुतलव ना तरी त्या झाड होईल, पण तेवढी आम्हाला अक्कल हवी ना. हा
भाऊ, वय प्रवचन आवडते का हो? नाही तर सूर्याच्या लग्नाचं जेवण वय गॅसवरच करायला लागल. चला ते चार भितले तरी पाडूया, त्या स्वप्नाचं सास्तर तरी करू.
ए पोरनो, चला उठा आता, गावकरी यायचा टाइम झालेला आहे. आता कवटीचं झाड मगाशी मी शोधून काढलं, त्याच्या बाजूला जायचा आंबा, समजला ना? चला तेव्हा चला निघूया पटकन, काय हुरकून टाकू.
चालेल तर मग.
तर मग कसा जरा बरा पडेल.
दीपा, होय दीपा, मेलं हेंद्रच आहे हा. गेलं काय?
अरे कानेर कशा घालतोस? मी मागल्या दारात होतो सुकवान घालीत. गौरीसारखा मकरात बसून राव का बोंबट टोचता?
अगो वय भरल्या घालायला कुलूप लावून हुंडाकतस तर कसं दिसतं हा? आता तोंडावर लग्न कार्य आलेलं आणि हा दिसण्याला बरं दिसतं काय?
बंद म्हणजे कोंबडी कुत्री घरात घुसल नाही काय? अरे लग्नाचं सगळं सामान वटीवरच आहे ना, म्हणून आपलं कुलूप लावून मागल्या दारात गेलो होतं, सुकवान घालत होतं. पण तुझं काय सांडलं तर सांग, तुला कशाने उचाकणी लागली माझी?
मग आता बायको म्हणल्यावर मला तुझीच उचकी लागणार ना. ते सामानाची यादी दे ना, काय काय आणायचं आहे तर सांग. दोघांचं सामान एकदमच आणू ना, म्हणजे बरं पडेल नाही काय?
हो भेसाय, आधी म्हणायचं राजा राजा, न मग करायची गड्याची कामं. अरे होणारा नवरा ना तू, ना तू कसल्या लिस्टा जमवतोस ना बाजार करतोस? पोरांना ना सांगितलं होतंस बाजाराचं?
काय देतोय तू? काय मकारात बसून आहेस काय? तू पण होय जेवण खाणं धुनी भांडी करतोसच आहे ना? व आपला संसारच वेगळा आहे, आपणच करायचं सगळं आपलं.
सूर्या, आपला संसार आतापासून सुरू झाला ना, म्हणजे पै पै जमून आपणच सगळं करियाचं, आपणच ठरवायचं ना आपणच करियाचं. लोकांकडे कसं कोण नाही कोण असतं करियाला. <laughs>
असू दे, आजपर्यंत हा संसाराचा गाडा ना एकट्यानंच वडला, आपणच वडियाचा ना आपणच देखियाचा. आता गाडा मी वडला ना तरी रस्ता दाखवूया माझा दीपा आहे ना. असा संसार करायचा ना दीपा, अख्ख्या जगाचं डोळं दिसलं पाहिजे. तू आहेस ना माझ्या संगाती?
म्हणजे हायच सूर्या, पण तू व्हायचं बोलायला लागलास ना का मला कसं बरं वाटतं.
होय, मग असंच बोलत राहूया. जिन्नस आपला चालत चालत सावकाश सावकाश येईल घरात.
म्हणजे
अगं मेलं जिन्साची यादी दे, तिकडे मला जाया हवाय.
हा हाय घरात देता आगे पाय, पण चावी ती मागल्या दारातच राहिली. थांब वाईट 2 मिनिटं, देता आणून. आलं
असं कसं कोण नेसन सांगतं तू?
आलं.
आला आला बाबा माझा आला, ये बस. मी आलास, अख्खा गाव जेवून गेला हा, तरी तू स्वप्नाच फोड अजून. फासाटला असशील नाही, फरशीची धार गेली असेल तुझ्या. मी आलास का रे बुवा?
तू भाषण करू नको माझ्याशी.
नाही मगा धरणं बरा होता. अरे घटकाचं दुकान आहे तुझं. मी आलास, उन्हातनं झटकं येतात का तुला?
तुम्ही वया काटक्या आणल्या होत्या, ढोपसं कुणी आणला? अरे आम्ही आणलेले. मोठा वाडकऱ्यांच्या मागणं कुलं मुरडीत आलास ना, मागं थांबायचं ना मला.
बाई, आम्ही काटका आणलेली आणि ह्या भाऱ्या कुणी आणला? मी आलास, तू नुसता मुरडत येतोस तर घरात येसपर्यंत सातदा थांबतोस आणि सातदा बोलवायला लागतो तुला, तर कोण थांबेल तुझ्यासाठी? मी आलो आपला माझ्या पावलांपुढे. ढोपसा तरी नीट आणलास काय?
बघितलास ना आणला तो तो काय
अरे मी ना गडी केवढा खातो किती, ढोपसा आणतो केवढूसा, जरा मला सोबल असा वाघ जरा. काय तू सूर्याच्या लग्नाची स्वप्ना फोडली. मी आला.
बघितलंस काय डोपसा? अरे तुझ्या पोरग्याच्या पाचवीच्या घोगऱ्या शिकतील त्याच्यावर.
अरे माझ्या आधी तू दोनदा पालना आलो होशील, तूच घेऊन जा ढोपसा. मी आला सांगतोय गोष्टी. तर मुर्दे घराशी जाऊ चल, जरा जेवणाला वेळ आहे अजून. मला उन्हाचा भलब्ब काय मारतो जा.
अरे मला ताण लागले, पाणी पितो आहेस.
पी मग मी जरा धार मारून येतो.
ये सोकट भरलं.
ए पाणी द्या गो आणून वाजायला तांब्याभर.
आणा गो पाणी आणा कोणीतरी.
कोणतं? पाणी घ्या.
बघ्या.
विक्या.
सखे समीप असता तू, सखे समीप असता तू, कोणता वारा कोणता हा ऋतू मज कळेना. सखे समीप असता तू, कोणता वारा कोणता हा ऋतू मज कळेना, मज कळेना. कोणते गंध हे दरवळती कसे.
कोणते गंध हे दरवळती कसे, कोणते गंध हे दरवळती कसे, मन वेडे पिसे का सांगना, मन वेडे पिसे का सांगना, का सांगना.
अगो बरं झालं देवान मला उशिरा ढोपसा घेऊन पाठवला.
हम्म. लय जड होता का ढोणका?
छे, अगो हा ढोणका चाली चाली आणता मी, गेले 28 वर्षातच करताय.
तर हा घे पाणी, लय दमला असशील.
तू पी आधी.
इक्या.
पी.
इक्या गप, काय पण काय.
अगो मला एवढ्या फुल तांब्यान पाणी नाही पिता येत, म्हणून तुला पियाला सांगतोय ना.
तर
पी.
घे आता.
आता नको, तू पियालस ना माझी ताण भागले.
इक्या.
अगो एवढ्या उन्हात माझी चांदणी कशी लखलखते बघ. हा माझा आवाज ऐकून आलास ना बाहेर?
नाही बा.
हा
नाही.
हा माझा आवाज तुझ्या ओळखीचा ना?
अरे
अगो सबन पंचक्रोशी हादारते माझा आवाज ऐकून. तीन ताल आणि सप्तपाताल याच्यामध्ये भ्रमण करणारा श्रीकृष्ण भगवान आहे.
अरे इक्या गप, अख्खी वाड बाहेर जमली.
<laughs> Sorry sorry. आणि तू लय काम करीत नाहीस ना इथं? त्या घरनी असतील ना त्यांना लाव कामाला. घराशी पण काम करायचं, इथं पण काम करायचं, दमशील नाही काय तू?
होय.
आणि तो उणग श्रेयू कुठं आहे, त्याला लाव कामाला लावायचं.
इक्या.
बघ्या आपली कधी अशी तयारी सुरू होईल? सोबना, साखरपुडा, मग लग्न
होय.
होईल ना?
बा झो राजा. अरे ह चाल करतोस ना तर बंद कर आधी. मी आलास. हा, अरे कोणी बघितला ना तर मानाचा घोट घेल तुझ्या. अरे वायच कुठं तुझ्यापासून पैस झालो धरलीस? हा, लगेच खुटखुट धरलीस काय? हा? आणि काय गो, हा सरमसांडा हायच. हा, पण तू पण लगेच रोगून धरलीस काय?
नाही हर्यादा, मला वाटलं वाडकरी आलं म्हणून मी पाणी घेऊन आला.
वाडकरी कोण? हा तुझा वाडकरी? हं? म्हणजे मगादर मी घासा पिंजोगतोय तेव्हा कोण आला नाही पाणी घेऊन, तर हा मोठा आला तपस्वी, त्याच्या सेवेला आलो काय कमंडूल हलवीत.
हा घे पाणी, घसा सुकला असेल तुझा.
आता देतस आहेस ह्याच्या नरड्यात वत, ह्याचा नरडा सुकला असेल. अगो लाजा धरा जरा, हा दुसऱ्याच्या लग्नाकार्यात आली ना.
अगो बघितलंस, तुझ्यामुळे मला पाण्याचा घोट सुद्धा घेता नाही आला.
अरे मी याला सोकट पडून मरत कसा नाहीस तू? हा उगाच थांबलो तुझ्यासाठी, घरात गेलो असतो ना तेव्हा बरं झालं असतं. तू येऊ नकोस माझ्या घरात, नाही माझ्या मग घराला बिला पाडून जाशील. मी आलास, मी जातो आपला.
अरे ये, अरे ये, अरे मला पाण्याचा घोट तरी पिऊ दे एक.
जा मी आला, जा त्या शांत्याच्या बावडीत जाऊन मर जा. मी आलास.
अगं तू नवरी ना, हं? अगं उद्या तुझ्या हातावर मेहंदी काढायची, तू कशाला बाई राखत हात घालतच आहे? अगं आम्ही केलेली असती ना माहिती कामा.
नाही तर काय. अगं पण श्रेयू, उद्या तुझी गोची होणार ना गो. शेल्प्याकडेला टोकणे काय बाहेरचे नाही येणार, <laughs> जल्ले सगळे गावातलेच आहेत.
तुला काय मी सुटारू पाडी वाटलं काय?
वाटियाचं काय हाय सर. अगो मेलस, काल त्याला सांगितलं आंबील कर, तर आंबलीत काय टाकलं नसल साखर. मेलस, तुला अगदीच काय साखरेतला आणि मिठातला फरक कळत नाही. उद्या नवऱ्याला हात करून घाल. आता गडगा काढलेला आहे तर वय घालिया लागल.
अगो मेलं, कशाला उगा वही उजत घालता? हा उद्याचा म्हणा एकावर 21 होतं मग.
काय ग पोरीनो, तू नवरी ना, तू तरी हातातलं सामान कसं घेशील?
तरी नवरदेवाला बाजाराला कुणी पाठवलान?
नवऱ्याचं बघून या कड कसं आलं तिला बघत ना.
हो अजय, अगं तू नवरा बायको व्हायचं आहे, डोक्यात रक्ष तर नाही पडायचं त्याचं.
खो दीपाताई, वया घरणीनं नीट तांदूळ लावलेले आहेत ना? आता ऐकता फुगरटायच्या.
अगं मीनच गलत सांगितलंय, पण व्हयांच्या चोची रंगून होतील तेव्हा ना.
हम्म.
होई सुपारीची खांदा संपेपर्यंत काय उठणार नाहीत त्या.
नाही तर काय, सगळं करून हाताशी द्यायचं आपण. नाही हा फक्त फोडणी तेवढी देणार, नवरना आपल्यालाच विचारणार, बाळांनो जेवण कसं झालाय.
हम्म. वय गो, एक दिवस ना आपण जेवण करूया पाहिजे आणि भया ना भांडी घासायला लावाय हवीत. <laughs> मग मजा येईल.
काय ग, आम्ही पान खातो तर तुम्ही काय तिकडे कुठं?
नाही नाही अजय, तुझ्याबद्दल नाही, तर आमचं आमचं चालू होतं, तू नको मनाला लावून घेऊस.
नुसतं लावून.